नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, राज्यभरात उघडकीस आलेला आणि गाजलेला शिक्षण घोटाळा, त्या अनुषंगाने मागच्या व्हिडिओत मी सर्व मित्रांना आवाहन केले होते की या संबंधाने काही तक्रारी असतील, पुरावे असतील, सूचना असतील तर त्या मला द्या. आणि तदनंतर अक्षरशः सूचना, तक्रारी आणि प्रतिक्रियांचा पाऊस पडला. मात्र संपूर्ण पुरावे व्यवस्थित तपासून पाहिल्याशिवाय त्यावर बोलायचे नाही अशा कटाक्ष मी पाळतो. त्यामुळे ते सगळे कागदपत्र तपासणीला आणि त्या अनुषंगाने इतर गोष्टींसाठी वेळ लागतो. तथापि आम्ही आता ओळीने काही तक्रारी संपूर्ण प्रकारे त्याची तपासणी करून आता माझ्यासमोर दोन अशा तक्रारी आहेत, त्या अत्यंत गंभीर आहेत आणि दोन्ही सुदैवाने किंवा दुर्दैवाने म्हणा माझ्या धुळे जिल्ह्यातील तक्रारी आहेत. तक्रार क्रमांक 1, धुळे शहरातील वनिता समाज संचलित सुंदरलाल छगनलाल बापना प्राथमिक शाळेतली एक गंभीर तक्रार आता माझ्यासमोर आहे. या शाळेतील तत्कालीन संचालक मंडळाने जिल्ह्यातल्या मोठ्या खपाच्या दैनिकात जाहिरात देऊन काही उमेदवारांना, विद्यार्थ्यांना शिक्षक भरतीच्या मुलाखतींसाठी बोलवले. तर त्याप्रमाणे मुलं देखील आले, उमेदवार आले. मला वाटतं सुमारे 100-125 विद्यार्थी आता माझ्यासमोर त्याचा तक्ता आहे. त्यातून त्या संचालक मंडळाने दोन विद्यार्थ्यांची निवड केली आणि त्यांना शाळेत शिक्षक म्हणून रुजू व्हा असे आदेश देखील दिले. मात्र त्याच शाळेच्या तत्कालीन मुख्याध्यापिका आणि धुळे शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी संगनमताने या दोन्ही विद्यार्थ्यांना मान्यता देण्यास नकार दिला आणि त्यांच्या पठडीतले, त्यांच्या पुठ्ठ्यातले दोन कर्मचारी अतिरिक्त म्हणून या शाळेत समायोजित करून घेतले. आता हे जे दोघं विद्यार्थी होते किंवा दोघं उमेदवार होते यांना फारसं कायद्याचं ज्ञानही नाही आणि माहिती नाही, त्यामुळे ते फक्त सगळीकडे जाऊन हात जोडत राहिले की बुवा आमच्यावर अन्याय होतोय, आमच्यावर अन्याय होतोय. आणि मला वाटतं बहुधा ते न्यायालयात देखील गेले होते आणि दुर्दैवाने असं झालं की न्यायालयात त्यांना त्यांची बाजू व्यवस्थित मांडता आली नाही किंवा ती मांडली गेली नाही, त्यामुळे ते आज देखील अन्यायग्रस्त म्हणून बाहेर फिरत आहेत. तथापि या सगळ्या कागदपत्रांची आमच्या टीमने तपासणी केली असता असं आढळलं की ते जे दोन्ही उमेदवार त्यांनी शिक्षण सेवक म्हणून समायोजित करून घेतले दोन्हीही तद्दन बोगस आहेत. ते कसे, त्याचे पुराव्यासहितचे कागदपत्र माझ्याकडे आहे. आणि आता गेल्या सुमारे 10 ते 11 वर्षापासून ते दोन्ही उमेदवार बोगस, बेकायदेशीर, अपात्र असताना देखील लाखो रुपये पगार घेत आहेत. ती सगळी रक्कम या 10 वर्षातली पाहिली तर सुमारे 3 कोटी रुपये होते. हा एक किस्सा. आणि एक दुसरा किस्सा असा आहे, एका उर्दू माध्यमाच्या शाळेमध्ये 5 ते 6 शिक्षक हे बेकायदेशीर आहेत असे निष्पन्न झाले आणि त्या शिक्षकांनाही कळलं की आपण बेकायदेशीर आहोत, आपल्याला कुठेही आपला बचाव होऊ शकत नाही. त्यामुळे ते कोणत्याही वरिष्ठ न्यायालयात वगैरे गेले नाही. तथापि ते आज देखील पगार घेत आहेत. अशा एका शाळेत देखील 1.5-2 कोटीचा गैरव्यवहार झालेला आहे. आता हे पैसे संबंधितांकडनं वसूल करायला जावे, कारण हे जे पैशाचं आर्थिक नुकसान जे आहे ते राज्य शासनाचे जसे झाले तद्वतच ते सामान्य जनतेचे देखील ते नुकसान झालेले आहे आणि या सामान्य जनतेचा पैसा शासनाने वसूल करावा. या संबंधाने त्या विद्यार्थ्यांनी, त्या उमेदवारांनी, अन्याय झालेल्या उमेदवारांनी आणि या दुसऱ्या उर्दू माध्यमाच्या तेथील काही संचालक मंडळाने आज तागायत प्रयत्न केले, परंतु सगळ्या स्तरावर त्यांना निराशा पदरी प्राप्त झाली, कारण सगळेच केवळ पैसे खाऊन गप्प बसतायत. आता ही प्रकरणं माझ्याकडे आल्यानंतर आम्ही याची व्यवस्थित छानबीन केली. शिक्षण विभागातले काही जे निवृत्त आणि प्रामाणिक अधिकारी आहेत त्यांचंही आम्ही याच्यामध्ये मत घेतलं. त्यांचं म्हणणं पडलं की ही निव्वळ बोगसगिरी आहे, बनावटगिरी आहे, बनवाबनवी आहे. आता मित्रांनो, मी त्यामुळे ही सगळी माहिती आपल्यासमोर <clears throat> मांडली आहे, आपल्या निदर्शनास आणून दिली आहे. या अनुषंगाने आपल्या काही सूचना, तक्रारी असतील, प्रतिक्रिया असतील, त्याचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती की माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल तर माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा ही विनंती करतो. पुन्हा लवकरच भेटू, मात्र आता इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.